आपण प्रवरा नदीच्या पात्रामध्ये आता उभे आहोत. प्रचंड उष्णतेची काही माजलेली आहे. येथील नागरिक मेटाकुटीला आलाय. येथील शेतकरी उद्ध्वस्त झालेला असताना आता नदीला पाणी सुटलंय असं समजतंय. निळवंडा धरणातून 1000 क्युसेसने नदीला पाणी खाली वाहून जाणार आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला गेलाय प्रशासनाच्या मार्फत. त्या ठिकाणी 1000 क्युसेसचं पाणी 2000 क्युसेस आणि त्याहीपेक्षा जास्त वाहून नेऊन त्या ठिकाणी खालच्या लोकांचे धरणं भरण्याचा डाव या ठिकाणी आखला जातोय. समन्यायी पाणी वाटप पद्धतीने जायकवाडीला या वर्षी पाणी गेलं, कुणीही काही म्हणालं नाही. एका बाजूला सर्व शेतकऱ्यांची आणि नागरिकांची मतं आणि मतदारांची मतं घेण्यासाठी आणि देश आणि राज्य काबीज करण्यासाठी या ठिकाणी सर्व पक्ष आणि सर्व या ठिकाणची नेते मंडळी कार्यरत असताना दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांची होळी होण्या या ठिकाणी होत आहे. आता जर 2-4 दिवसामध्ये मोठ्या स्वरूपात पाणीसाठा जर खाली निघून गेला तर धरणामध्ये पाणी साठलेलं आता शिल्लक नाही. मी एका लग्न कार्यानिमित्त निळवंडे धरणात असेल किंवा भंडारदरा धरणामध्ये त्या ठिकाणी गेलो होतो, अक्षरशः तळ गाठलेला आहे. आता जर हे रोटेशन अतिशय फास्ट मध्ये जर खाली घेऊन गेले तर आणि जर येथील शेतकऱ्यांना आणि येथील नागरिकांना लाईट देणार नाही, 22 तास लाईट खंडित करण्याचे आदेश दिलेत. असं निष्ठुरपणे जर सरकार वागणार असेल तर या पुढील काळात यांना निवडणुकांना सामोरं जायचंय. सर्वजण प्रत्येकाच्या दारात आज जातोय, आपला आपला अजेंडा सांगतोय, परंतु येथील गोरगरीब आदिवासी शेतकरी बांधवांवरती टांगती तलवार या निमित्ताने राहिलेली आहे. म्हणून माझं सर्वांना आव्हान आहे, कायम शेतकऱ्यांच्या बरोबर राहिलेला akole times असेल किंवा इतर सर्व akole तालुक्यातील सर्व पत्रकारांना माझी विनंती आहे, हा अन्याय या ठिकाणी आपण दाखवला पाहिजे. akole times कायम शेतकऱ्यांच्या बाजूने राहिलेला आहे, परंतु या पुढील काळात जर या अशा पद्धतीने जर हा प्रशासन वागणार असेल तर akole तालुक्याला त्या ठिकाणी भव्य एल्गार करावा लागेल आणि यांना जागा दाखवावी लागेल. मित्रांनो, पाणी खाली घेऊन जायचं आहे. 20-25 दिवस पाणी जर चाललं असतं तर येथील अकोला संगमनेर तालुक्याचा एक महिना कडेला गेला असता आणि पुढे काहीतरी आशा वाटली असती. परंतु 4-8 दिवसात पाणी खाली घेऊन जायचं, 22-22 तासच लाईट येथील शेतकऱ्याला द्यायची. 2 तास लाईट दिल्यानंतर 2 तासात शेतकऱ्यांनी त्या मोटारी ढळवायला जायचं की लाईटचे झटके होणार आणि त्यामध्ये त्याला 1 मिनिटही त्याच्या शेतात अगर घरामध्ये पाणी येणार नाही. अशी दयनीय अवस्था या उन्हाळ्यात आपण करणार असाल तर येथील मतदार, शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिक निश्चितपणाने जागा दाखवेल. माझं सांगणं आहे या सर्व राजकीय मंडळींना, कुणीतरी शेतकऱ्याच्या बाजूने बोला. टोमॅटोला कुठेतरी दोन पैसे बाजार या ठिकाणी वाढले होते, परंतु कुठेतरी हस्तक्षेप करायचा, कॉमन मॅनचे मत घेण्यासाठी शेतकऱ्याला त्या ठिकाणी पायंदळी तुडवायचं आणि पुन्हा एकदा वर नाक करून शेतकऱ्याकडे मतं मागायला यायची, असे ह्या पुढे चालणार नाही. शेतकऱ्याकडे लक्ष दिले पाहिजे. शेतकरी अतिशय दयनीय अवस्था झाली. कुठेतरी दूध धंदा असेल तो कुठेतरी चांगल्या पद्धतीने चालू होता, त्याला 20 आणि 25 रुपये बाजार भाव त्या ठिकाणी दुधाला मिळतोय. एका बाजूला प्रचंड मेहनत आणि पंजाब आणि या ठिकाणाहून गाया आणून त्या ठिकाणी सामान्य युवक वर्गाने त्या व्यवसायात पडला, लाखो रुपयाचे कर्ज काढले, परंतु आज पाण्या वाचून त्या गायाही तडफडत आहेत आणि शेतामध्ये पिकं नेस्तनाबूत होण्याच्या मार्गावरती आहे. पिण्यासाठी पाणी नाही आणि उद्यापासून akole तालुक्याला 2 तास लाईट राहणार आहे. आज सकाळी 10 वाजल्यापासून पाणी येण्याचा पत्त्या नाही, परंतु 10 वाजल्यापासून लाईट ऑफ झालेली आहे. अशा पद्धतीने निष्ठुरपणे कुणी वागू नये. येथे इंग्रजशाही बरी होती असं वाटायला लागलंय, म्हणून येथील शेतकऱ्याकडे कुठेतरी पाहिलं पाहिजे अशा मताचे आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत. जर पाणी भव्य वेगाने या ठिकाणून वाहून गेलं आणि 2-4 दिवसातच नेणार असेल आणि येथील शेतकऱ्यांची लाईट जर 22 तास खंडित करणार असेल तर येथील शेतकरी बांधव रस्त्यावर उतरून भव्य एल्गार केल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.